गेला लातूरमध्ये काँग्रेसचा फॅक्टर चालला, काय
नाही, आनंद आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे आणि काँग्रेसचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे हे चांगल्या मताने निवडून आले आणि त्या आता खासदार आहेत. त्यामुळं मतदारांचे जेवढे आभार मानावेत तेवढे कमी आहेत. मतदारांनी हे पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की इंडिया आघाडीच्या आणि महाविकास आघाडीच्या लातूरचे आणि मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले मतदार हे भक्कमपणे उभे आहेत.
राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर सत्ताधारी आहेत, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यांना नाकारले जाते.
ही वस्तुस्थिती आहे. जे कौल आपल्या पुढे आलेले आहेत, महाविकास आघाडीला जवळपास दोन तृतीयांश जागा निवडून दिलेल्या आहेत महाराष्ट्राने आणि हा कौल हा महायुती सरकारच्या कारभाराच्या विरोधामध्ये हे स्पष्ट आहे. त्यामुळं उत्साहवर्धक निकाल हे लागलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुका आता नुकत्याच संपन्न झालेल्या आहेत आणि आता विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला आता काही दिवसामध्ये आम्ही लागणार आहोत.
मोदींच्या सभा जिथे जिथे झाला तिथला उमेदवार पडलेला आहे. प्रियंका गांधी किंवा राहुल गांधींच्या सभा झाल्या तिथे उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत.
काय कसं आहे की इंडिया आघाडीचे स्टार प्रचारक नेते राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या प्रचार सभेचा फायदा या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना झालेला आहे.
भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही पाहिलं जात आहे आपल्याकडे. महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील किंवा काँग्रेसमधील पदाधिकारी असतील तुमच्या नावाची चर्चा करतात, तर राज्यामध्ये किती होप्स आहेत आता काँग्रेसवर?
मला असं वाटतं की आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहोत.
काँग्रेस पक्ष सक्षम झाला पाहिजे, मजबूत झाला पाहिजे, बांधला पाहिजे, हा आमचा प्रथम हेतू आहे. आणि या सगळ्या नेतृत्वाच्या शर्तीमध्ये पडण्यापेक्षा महाविकास आघाडी कशी निवडून येईल, महाराष्ट्रामध्ये परिवर्तन कसं होईल, लोकसभेमध्ये जो मतदाराने कौल दिला आहे तो कौल आपल्याला पुढे कसा आणखी सक्षम करता येईल, पुढे नेता येईल, यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. मला असं वाटतं की महाविकास आघाडी म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, आम आदमी पार्टी असेल, समाजवादी पार्टी असेल, राष्ट्रीय जनता दल असेल, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जे घटक आमच्या बरोबर आहेत ते असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्हाला पुढे जायचं.
तुमच्या तुमच्यावर जिथे जिथे जबाबदारी होती पक्षानं दिलेली, तिथे तिथे बऱ्यापैकी उमेदवार निवडून आलेत. विशेषतः नांदेडमध्ये तुम्ही जादू केली आहे. अशोकराव चव्हाण गेल्यानंतर देखील तिथे काँग्रेस टिकून आहे, त्याबद्दल काय तुम्ही?
याचं सारं श्रेय सामान्य माणसाला आहे. सामान्य माणसानं काँग्रेसची साथ सोडली नाही. नेते गेले असतील, सामान्य माणूस तिथंच राहिला. तेच या नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या निकालावरनं स्पष्ट होत आहे. आणि म्हणून त्या सामान्य माणसाचे आणि सामान्य मतदारांचे आपण कौतुक केले पाहिजे.
म्हणजे अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर भाजपचं नुकसान झालं.
अशी चर्चा कदाचित आता रंगते आहे, त्याची फारशी कल्पना मला नाही आहे, पण आता विश्लेषण येतील त्यात आपल्याला कळेल.
जरांगे
त्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा होताच, तो नाकारता येत नाही. आणि म्हणून त्याचा फायदा कोणाला, त्याचा फटका कोणाला हा झाला असेल. बेकारी, महागाई, शेतीमालाचे भाव, भ्रष्टाचार, महिला सुरक्षा, सगळेच मुद्दे चर्चेला होते. मला असं वाटतं की संविधान जे अडचणीत आलं होतं हाही मुद्दा महत्त्वाचा ठरला. अनेक मुद्द्यांवरती ही निवडणूक गाजली आणि सारासार विचार करून मतदारांनी हा कौल दिला.
Thank you.
Thank you.